नमस्कार, जय maharashtra. Doctor anilphale. Santoshdeshmukh यांचा निर्घृणपणे खून, क्रूर हत्या ज्या नराधमांनी केली त्यांना राजकीय पक्षाचा आश्रय असल्यामुळं त्यांचं ते नको ते धारिष्ट झालेलं आहे असं म्हणण्यासारखी परिस्थिती आहे. आता तसं तर कुठल्याही गुन्ह्याला धर्म, जात, पक्ष वगैरे असं काही सांगता येत नाही. हे सत्य जरी असलं तरी याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, ajitpawar गट हा बदनाम झालेला. आता सुदर्शन घुलेने जो जबाब दिलेला आहे, कबुली जबाब जो दिलेला आहे तो सविस्तर जर लक्षात घेतला तर त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, ajitpawar गट असा त्याने उल्लेख केलेला आहे आपल्या जबाबामध्ये. आता धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे, ajitpawar गटाचे हे मोठे नेते आहेत. अगदी ते मोठ्या समितीमध्ये आहे, म्हणजे जी धोरण समिती, निर्णय समिती जी आहे त्याच्यामधले ते महत्वाचे सभासद आहेत. कोर कमिटीचे जे सभासद आहेत त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलेला आहे. आणि अजित पर्व जे शिर्डीला अधिवेशन झालं होतं त्याच्यामध्ये स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष ajitpawar यांनी असं म्हटलं होतं की धनंजय मुंडे यांनी जी वावटळ आली होती ती थांबवलेली आहे असं प्रमाणपत्र दिलं होतं. आणि एकूणच आपण याविषयी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे राजकीय पक्षाचे पदाधिकारी हे बेजबाबदारपणे वागतात बरेचदा आणि त्याचा फटका हा समस्त पक्षाला भोगावा लागतो. आता या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे आता सुदर्शन घुले आणि बाकीच्या अजून दोघांचा कबुली जबाब आलेला आहे. ज्या दिवशी ज्या क्षणाला C I D, S I T किंवा सरकारी पक्ष, सरकारी वकील कुणाही मार्फत ज्या वेळेला वाल्मिक कराडचा जबाब बाहेर येईल त्यावेळेला कुणाचं नाव असणार आहे त्याच्यामध्ये. जसं सुदर्शन घुलेनी म्हटलंय, वाल्मिक कराड आमचे मार्गदर्शक, आमच्या समाजाचे ते नेते आहेत आणि मी ऊस तोडणी कामगारांचा मुकादम आहे आणि त्याचबरोबर मी राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, हे त्यांनी आवर्जून आपल्या जबाबामध्ये म्हटलेलं आहे. तसं वाल्मिक कराड आपला जबाब देताना असं म्हटलेलं आहे का की मी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रमुख होतो परळीला, मी राष्ट्रवादी काँग्रेसचे जितके काही मेळावे, मोर्चे, रॅली, वेगवेगळे इव्हेंट्स जे काय झालेले ते सगळे मीच मॅनेज केलेले आहेत व्यवस्थित.
निवडणुकीच्या काळामध्ये मी शपथ घेतली होती की धनंजय मुंडे यांना एक लाखाच्या वर मतांनी निवडून आणेन आणि मी ते करून दाखवलेलं आहे. एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आणून दाखवलेलं आहे. आणि मग धनंजय मुंडे यांच्यासाठी मी बरंच काही निवडणुकीच्या काळामध्ये खर्च केलेला आहे. धनंजय मुंडे यांच्याबरोबर माझी व्यावसायिक भागीदारी आहे अनेक गोष्टींमध्ये, अनेक जमिनी आमच्या दोघांच्याही नावावर आहेत. असं वाल्मिक कराड म्हणणार आहे का, हा प्रश्न आहे. आणि वाल्मिक कराडने तसं म्हणावंच असा काही कुणाचा आग्रह असण्याचं काही कारण नाही. कारण की पोलीस ज्या वेळेला कबुली जबाब घेतात तर तो कोठडीमध्ये घेतलेला असतो आणि मग एकशे चौसष्ट अंतर्गत म्हणजे न्यायाधीशांच्या समोर जर तो जबाब नोंदवला गेला तरच तो खटल्याच्या प्रकरणामध्ये टिकू शकतो त्या प्रक्रियेमध्ये. मग त्याला इथं फिरण्याची जागा असते जर कोठडीत जबाब दिलेला आहे तर. नाही नाही पोलिसांनी माझ्यावर जबरदस्ती केलेली आहे, माझ्या मला छळ केलेला आहे आणि त्या दबावापोटी त्या छळापोटी मी हा जबाब दिलेला आहे असं म्हणून तो ऐन खटल्याच्या वेळेला काय करतात ते माघार घेऊ शकतात. आता वाल्मिक कराडचा अर्थातच जबाब बाहेर आलेला नाहीये. मग वाल्मिक कराड याला धनंजय मुंडे यांनी आपलं पालकमंत्रीपद भाड्याने दिलं होतं असं भाजपचे आमदार सुरेश धस यांनी अनेकदा कंठशोष करून सांगितलेलं आहे. आणि जितकी माहिती सुरेश धस यांनी विधानसभेला आणि संपूर्ण महाराष्ट्राला अगदी मिनिटागणिक जी दिलेली आहे तेवढी दुसरी कुणीच दिलेली नाही. मग आता धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर झालेल्या बैठका वगैरे वगैरे सगळं त्यांनी वारंवार तो उल्लेख केलेला आहे. आणि नेमकं अंजली दमानिया यांनी त्याच्यावर उंगली निर्देश केलेला आहे. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी आठ ऑक्टोबर पासूनच्या घटना गृहीत धरलेल्या आहेत आपला आपलं आपलं म्हणणं सादर करताना त्याच्या आधीच्या घटनांचं काय असं म्हटलेलं. मग त्यामध्ये सुदर्शन घुले हा ज्या वेळेला असं म्हणतो की आमची बैठक झालेली, आमच्या मीटिंग झालेल्या आहेत, म्हणजे विष्णू चाटे ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीच्या वेळेला तो तालुक्याचा अध्यक्ष झाला, मी त्याच्या संपर्कात आलो आणि मग मी त्याला सगळं ते सांग सांगायचो आणि मग ते ते वाल्मिक कराडला तो सांगायचा, वाल्मिक कराड माझ्याशी बरेचदा बोलायचे. मग आम्ही कसं कंपनीत कोणत्या दिवशी गेलो, कोणत्या काळामध्ये गेलोय वगैरे वगैरे ते सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामध्ये त्यांनी आठ दहा म्हणजे आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जगमित्र कार्यालयात कशी बैठक झालेली आहे, म्हणजे कराड, चाटे, आवादा कंपनीचे शिवाजी थोपटे, शिंदे यांची बैठक झालेली आहे असं सुदर्शन घुलेंनी म्हटलेलं आहे. आता याच्यामध्ये अनेक शंका आहेत बघा. एक व्हिडिओ प्र, प्रसारित झालेला होता जो विष्णू चाटेच्या कार्यालयामध्ये तो निलंबित राजेश पाटील याच्यासह विष्णू वाल्मिक कराड आणि बाकीचे सगळेजण कसे जमले होते, हा तो एक व्हिडिओ आहे. आता तो म्हणतात की तो एकोणतीस अकरा दोन हजार चोवीसचा आहे आणि त्यानंतर त्यानंतर डिसेंबरमध्ये सगळं घडलेलं आहे. प्रश्न काय आपल्या चर्चेचा आज की राष्ट्रवादी काँग्रेसची बदनामी झाली आहे. म्हणजे अजित पवार यांनी कपाळाला हात मारला अनेकदा, भले त्यांनी धनंजय मुंडे यांना सांभाळून घेण्याच्या नादामध्ये अनेक गोष्टी केलेल्या आहेत, त्यांनी त्यांचा त्यांचा आपल्या कार्यकर्त्याला, आपल्या लाडक्या नेत्याला सांभाळलं पाहिजे. आणि तो असा नेता की baramati मध्ये जाऊन शरद पवारांच्या विरुद्ध बोललेला आहे. ज्यावेळेला आपण devendrafadanvis यांच्याबरोबर सकाळचा शपथविधी केला होता त्यावेळेला ह्या पठ्ठ्याने आपल्याला सहकार्य केलेलं आहे. आपल्यावर जेवढ्या धाडी पडल्या त्यावेळेलाही त्यांनी आपल्याला सांभाळून घेतलेलं आहे. म्हणजे असा हा संघटक आहे. आमदार, काही आमदार आपल्या हाताशी बाळगून हा आपल्याला ऐन वेळेला मदत करणारा असा धाडसी नेता आहे. शेरोशायरी करत व्यवस्थित भाषण वगैरे करतो आणि आपल्याला शिर्डी असो सगळीकडे असो तो आपल्याला अजित पवार माझे खरे गुरु आहेत हे आवर्जून सांगतो. अशा नेत्याला आपल्याला सांभाळायचं. मग ज्या वेळेला अगदी गळ्याशी आलं त्यावेळेला अजित पवार असं म्हटले की नाही, आता धनंजय मुंडे यांनीच ठरवायचे की नैतिकतेच्या कारणावर राजीनामा द्यायचा की नाही. शेवटी तो त्यांनी चार मार्चला वगैरे तो दिला, हा भाग वेगळा. मग आता अजित पवार यांनी काय केलं की पालकमंत्रीपद स्वतःकडे घेतलं. त्याच्यानंतर ते beed ला आले, त्यांनी जिल्हा कार्यकारिणी त्यांची बरखास्त करून टाकली. हे सगळं का करावं लागलं बरं? आता अनेक पक्षाच्या अनेक गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर बलात्कारापासून खून, मारामारी असे गुन्हे दाखल होतात. मग त्यावेळेला अशी जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करणं वगैरे अशी वेळ काही प्रत्येक पक्षावर येत नाही, पण यांच्यावर आली. आणि मग धनंजय मुंडे या हे शेजारी उभे असताना त्यांनी कार्यकर्त्यांना चांगला दम भरला त्यांच्या रोखठोक शैलीमध्ये, हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मग त्याचं कारण काय की सुरुवातीपासून राज्य गुप्तचर खातं cid चौकशी करत होती राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची. आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवती काँग्रेसच्या अध्यक्षा संध्या सोनवणे यांना सात तास चौकशी केली त्यांची. मग संध्या सोनवणे यांनी सांगितले की माझ्याबरोबर अजून दहा बारा लोक होते, दहा बारा पदाधिकारी होते आणि आम्हाला काय विचारलेलं आहे वगैरे काही जे मुद्दे आहेत ते बाहेर सांगण्यासारखे नाही आहेत. मी नर्वस दिसते आहे तुम्हाला, परंतु तसं काही नाही वगैरे असं त्यांनी सारवा सारव त्यावेळेला केली होती.
आणि मग वाल्मिक कराड हा पहिल्यापासून या ना त्या कारणाने, म्हणजे शासकीय कंत्राट घेणं असेल वगैरे सगळे, जो काही माल मलिदा त्यांनी जो काही लुटलेला आहे त्याच्या काळामध्ये, आणि धनंजय मुंडेंचा राईट हँड म्हणून त्यांनी जी काही त्याची हुकूमत गाजवलेली beed जिल्ह्यावर, मग हा सगळा जो पैसा आहे त्या पैसा जसा पक्षाच्या कामाला वापरता येतो, निवडणुकीच्या काळामध्ये वापरता येतो, मग तसं आवाजा कंपनीमध्ये जे काही ठरलं दोन कोटी तीन कोटी काय, मग त्याचे पन्नास लाख ऍडव्हान्स वगैरे हे जे काही झालेलं आहे, मग तो पैसा कुठं पक्षाच्या कामाला गेलेला आहे का? याच्यावर प्रसार माध्यमांनी अनेकदा बोललेलं आहे. म्हणजे आता फक्त मीडिया ट्रायल मीडिया ट्रायल असा आरोप करणाऱ्यांना एक सूचना आहे की मेन स्ट्रीम मधल्या सुद्धा पत्रकारांनी याच्यावर उंगली निर्देश केलेला हे लक्षात घ्या. हे सगळं झालेलं आहे. मग आता मग एक तर जसं पंकजा मुंडे या म्हटल्या होत्या, काय म्हटल्या होत्या, एक तर धनंजय मुंडे यांना मंत्रिपदच द्यायला नव्हतं पाहिजे, त्या चौऱ्याऐंशीव्या दिवशी बोलल्या होत्या. त्याच्यामुळे हे जे काही सहन करावं लागलं, चिथू झाली, ती झाली नसती. मग धनंजय मुंडे यांना कोणतं खातं देण्यात आलं? अन्न व नागरी पुरवठा खातं हे देण्यात आलं, कृषी खातं देण्यात आलं नाही. बीडचं पालकमंत्री तर अजिबात नाही, ते त्यांना देण्यात आलं नाही. मग कृषी अन्न व अन्न पुरवठा मंत्री, ग्राहक संरक्षण मंत्री म्हणून धनंजय मुंडे हे केंद्रीय अन्न वितरण मंत्र्याला भेटून आले. आणि मग राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याखाली लोकसंख्येचा जर विचार केला तर महाराष्ट्राला जे काही पुरवठा केला जातो तो जुन्या म्हणजे लोकसंख्येचा, आता विद्यमान लोकसंख्येचा विचार करून तो वाढवला पाहिजे, अधिक धान्य वितरित केलं पाहिजे केंद्र सरकारकडून, अशा प्रकारचं विनंती पत्र घेऊन धनंजय मुंडे हे प्रल्हाद जोशी यांना भेटले होते. मग ते अजितदादा पवार यांच्यासह सगळ्यांनी सांगितलं की तो कामाचा भाग होता, तो काही हत्या प्रकरण, वाल्मिक कराड वगैरे, पक्षाची इब्रत इज्जत असं काही नव्हतंय, ते दिल्लीला त्यांच्या खात्याच्या कामासाठी गेले होते असं अजित पवारांनी स्वतः सांगितलं होतं. परंतु ते एक विसरले होते. हा सगळा योगायोग आहे. बघा काय झालं होतं की प्रल्हाद जोशी यांच्याकडे फक्त अन्न वितरण मंत्रीपद नाहीये, ग्राहक संरक्षण नाहीये, त्याच्या बरोबरच त्यांच्याकडे खातं आहे न्यू अँड रिन्युएबल एनर्जी हे खातं आहे, नवीन व नवीकरणीय ऊर्जा हे खातं आहे. आता हे खातं आवाजा कंपनी असं काही जोडता आलं तर बघा तो.
कारण की आवादा कंपनीचं म्हणणं त्याचं हे सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये इकडं तिकडं सगळं वारंवार विचारात घेतलं जाणार आहे. त्या कंपनीच्या आवारामध्ये घटना घडलेली आहे. सहा डिसेंबरला जो सुदर्शन घुलेने जबाबात जे म्हटलेलं आहे, आम्ही कसे गेलो, कसं धमकावलं, आपली दहशत पसरली पाहिजे, नाही तर आपल्याला कोणी हिंग लावून विचारणार नाही, आपली दहशत कमी होईल, असं जे आपल्याला बजावलेलं आहे, तर आपण कसे घुसलो होतो त्या आवादा कंपनीमध्ये. आणि मग हे सगळे जे संदर्भ आहेत, मग त्या अठ्ठावीस मेला त्या शिवाजी थोपटेंना अपहरण करून ठेवलं होतं कुठं, नगर जिल्हा आणि beed जिल्ह्याच्या बॉर्डरवर, खरवंडी का कुठे वगैरे काय, इथपासून ते सगळे जे मुद्दे आहेत. पण ज्या वेळेला हा खटला उभा राहतोय आणि अंजली दमानी आक्षेप घेतात आहे की जुने संदर्भ सगळे का खोडून काढले जातात याच्यामध्ये, हे मग ज्या वेळेला धनंजय मुंडे हे केंद्रातल्या रिन्युएबल एनर्जी म्हणजे पवन, सौर वगैरे ही सगळी जी ऊर्जा आहे, ते सगळं जर नवीन अपरंपरागत जी ऊर्जा आहे त्याच्या संबंधी सगळे निर्णय केंद्रातले ते खातं घेतं आणि त्याच्या खात्याचे मंत्री प्रल्हाद जोशी आहेत. मग असं काही ते सहज आपली ओळख असावी, पुढे काय अडचण वगैरे आली तर अशाच दृष्टीने भेटले का असं बोललं जात आहे. म्हणजे एकूण काय तर बघा तुम्ही, शिर्डीचं अजित पर्व अधिवेशन असेल, त्याच्यामध्ये आधे गोष्टी झालेल्या असतील, त्याच्या आधी दिल्लीला कोर कमिटी ज्याला म्हणतात, जिथे धनंजय मुंडे यांना आवर्जून घेण्यात आलेलं आहे, त्या कोर कमिटीचे बाकीचे जे सदस्य आहेत त्यांनी देखील अशी शंका बोलून दाखवली होती खाजगीमध्ये की आपल्याला पक्षाला हे खूप जड जात आहे हे पचवणं, हे लवकर झालं पाहिजे, धनंजय मुंडे यांच्यामुळे आपण अडचणीत आलेलो आहोत, याची सगळी चर्चा झालेली आहे. मग आता अगदी वाल्मिक कराडने गोळा केलेला निधी, खंडणी वगैरे वगैरे जर पक्षाकडे वळतोय असे आरोप जर होत असतील तर आपण करायचं काय, असे असे अनेक प्रश्न. आता मग हे जे काही जबाब, कबुली जबाब एक एक करून बाहेर आणले जात आहेत आणि त्याच्यामध्ये हे कसं टोळी युद्ध आहे, म्हणजे ते मारहाण म्हणजे सुदर्शन घुले, आता ते काल परवा जे नाव आलेलं आहे सुग्रीव सुग्रीव कराड हे एक नाव आलेलं आहे. मग सुग्रीव कराड, santoshdeshmukh असं एक जोडलं जात आहे. मग त्यांचं आणि ह्या सुदर्शन घुले उर्फ ज्ञानेश्वर घुले वगैरे काय त्याचं जे नाव आहे, अगदी सव्वीस वर्षाचा आहे गुन्हेगार, हा सोकावला कसा, इतकं धाडस झालं कसं? कारण की वाल्मिक कराड कराड याचं धाडस, वाल्मिक कराडचं धाडस वाढलं कसं? कारण धनंजय मुंडे यांचं वरद असत.
मग धनंजय मुंडे यांचा वाल्मिक कराडला का वरद असतं? कारण की गोपीनाथ स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून हा वाल्मिक कराड अगदी घरगडी, त्यांचा निष्ठावान इमानदार सेवक म्हणून काम करत होता. मग ज्या वेळेला ते भावकीचं भांडण झालं, मग त्यांनी पंडित वाल्मिक कराडने पंडित अण्णा मुंडेंचं बोट धरलं आणि धनंजय मुंडे यांचा तो खास मित्र झाला, पहिल्यापासूनचा तो मित्र. मग ह्या मित्राच्या सगळ्या कृष्ण कृत्यामुळे आपण अडचणीत येऊ शकतो, आपलं राजकीय करिअर बर्बाद होऊ शकतं, हे धनंजय मुंडे यांना जाणवलं नाही किंवा जाणवलं असेल तर त्यांनी त्याची तेवढी काळजी केली नाही. आणि त्यांचा सगळे स्नेही त्यांना वारंवार सांगत होते की धनुभाऊ हे फार होतंय, जरा आवर घाला, आवर घाला, परंतु त्यांनी ते आवर घातला नाही. आणि मग आवादा कंपनीच्या निमित्ताने खंडणी आणि हे सगळा प्रकार झालेला आहे. वाल्मिक कराड हा तर मास्टर माइंड आहेच आहे, सरकारी वकील उज्ज्वल निकम ते सिद्ध करणारच आहेत, कबुली जबाब वगैरे ते सगळं बाहेर येतच आहे. धनंजय मुंडेंचं काय आणि वाल्मिक कराड काय जबाब देणार आहे, काय बाहेर येणार आहे, हेच आता आपल्याला बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.